Krishna Janmashthami म्हणजे कृष्णाचा जन्मदिवस. मित्रांनो, दरवर्षी आपण जन्माष्टमी खूप उत्साहाने साजरा करतो. सध्या साजरा करत असलेल्या उत्सवात कर्णकर्कश डीजे वाजतात, प्रचंड उंचीचे थर असलेल्या दहीहंड्या फोडल्या जातात, त्यात काही अपघात होतात, अपंगत्व येतं, प्रसंगी जीवाला धोका निर्माण होतो आणि उत्सवाच्या आनंदावर विरजण पडतं. पण मित्रांनो, उत्सव हे आनंद निर्माण करण्यासाठी असतात आणि ते तसेच साजरे केले पाहिजेत. आपण अवघड गोष्टी करून मिळवलेला आनंद चांगला नाही. असो, आपण आपली आणि इतरांची काळजी घेत उत्सव साजरा करूयात. पण मित्रांनो, आपण आपल्या लाडक्या भगवान श्रीकृष्णाचा हा उत्सव साजरा करतो खरा, पण त्यांच्याबद्दल आपल्याला काय माहिती आहे आणि किती माहिती आहे? आपण सगळ्यांनी महाभारत पाहिलेलाच आहे, पण आज आम्ही तुम्हाला तुम्ही पाहिलेल्या महाभारता पलीकडील माहिती सांगणार आहोत, तीही आपल्या आवडत्या कान्हाबद्दल. चला तर मग जाणून घेऊयात श्रीकृष्णाबद्दल महत्त्वपूर्ण माहिती. नमस्कार, तुम्ही पाहताय Bhannat Maharashtra. भगवान श्रीकृष्णाचा जन्म पाच हजार दोनशे बावन्न वर्षापूर्वी झाला. उपलब्ध असलेल्या माहितीनुसार त्यांची जन्मतारीख आहे अठरा जुलै बत्तीसशे अठ्ठावीस इसवी सन पूर्व, महिना श्रावण, दिवस अष्टमी, नक्षत्र रोहिणी, दिवस बुधवार, वेळ रात्री बारा वाजता. भगवान श्रीकृष्णांचे पृथ्वी तलावावरचे आयुष्य एकशे पंचवीस वर्षे आठ महिने आणि सात दिवस एवढे होते. त्यांच्या अवतार समाप्तीची तारीख अठरा फेब्रुवारी एकतीसशे दोन इसवी सन पूर्व, जेव्हा कृष्ण एकोणनव्वद वर्षाचे होते तेव्हा महाभारताचं युद्ध सुरू झालं होतं कुरुक्षेत्र या ठिकाणी. कुरुक्षेत्र युद्धानंतर छत्तीस वर्षांनी श्रीकृष्णांचा मृत्यू झाला असं मानलं जातं. कुरुक्षेत्राचे युद्ध मृग नक्षत्र शुक्ल एकादशी एकतीसशे एकोणचाळीस इसवी सन पूर्व रोजी झालं होतं. महाभारतात दाखवल्याप्रमाणे जयद्रथाचा मृत्यू श्रीकृष्ण सूर्यासमोर सुदर्शन चक्र आडवे करून साऱ्या त्रिलोकात अंधकार करतात. जयद्रथला वाटते दिवस संपला आणि क्षणात श्रीकृष्ण सुदर्शन बाजूला करतात व परत पृथ्वीवर दिवस होतो. तेव्हा जयद्रथ बेसावध असताना कृष्ण अर्जुनाला आदेश देतात. दोन फेब्रुवारी इसवी सन पूर्व एकतीसशे अडोतीस रोजी श्रीकृष्णाच्या पूर्व अवताराची समाप्ती होते असं मानलं जात आहे. श्रीकृष्णाची भारतातील प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या नावाने पूजा केली जाते. मथुरेत कृष्ण किंवा कन्हैया, ओडिसामध्ये जगन्नाथ, महाराष्ट्रात विठ्ठल विठोबा, राजस्थानमध्ये श्रीनाथ, गुजरातमध्ये द्वारकाधीश, परत गुजरातमध्येच रणछोड, कर्नाटकातील उडपी कृष्णा, केरळामधील गुरुवायुरप्पन. आता श्रीकृष्णाचं जन्म ठिकाण सर्वांनाच माहिती आहे, ते आहे मथुरा. जन्मदाते माता पिता देवकी वासुदेव, संगोपन करणारे पालक यशोदा नंद, बहीण भाऊ सुभद्रा बलराम, द्रौपदी मानलेली बहीण, गुरु आणि शिक्षक ऋषी संदीपन, जीवलग मित्र सुदामा.
धर्मपत्नी आठ होत्या. रुक्मिणी, सत्यभामा, जांबुवंती, कालिंदी, मित्रविंदा, नागनाजिती, भद्रा आणि लक्ष्मणा. याशिवाय श्रीकृष्णाने नरकासुराच्या कैदेतील सोळा हजार शंभर स्त्रियांना सोडवलं आणि त्यांच्यापैकी प्रत्येकीला पत्नीचा दर्जा दिला. आता श्रीकृष्णाची मुले. श्रीकृष्णाला मुले किती होती तर एकूण ऐंशी. प्रत्येक पत्नीला दहा अपत्य होते. राधाबद्दल जर का बोलायचं झालं तर राधा ही श्रीकृष्णाची परमप्रिय आहे असा उल्लेख आहे. राधा ही कृष्णाची प्रेयसी किंवा भक्त होती. राधा व कृष्ण हे मूळचे संख्याशास्त्रातील प्रकृती व पुरुष होते असे काहींची मते आहेत. राधा हे श्रीकृष्णाचेच स्त्रीरूप आहे तर श्रीकृष्ण हेच राधेचे पुरुष रूप आहे असेही म्हटले जाते. कृष्ण अगदी लहान असताना ज्या गोपिकांसोबत खेळत असे त्यापैकी एक राधा होते. आता श्रीकृष्णाची आवड निवड व त्यांच्या खास वस्तूबद्दलच जर का बोलायचं झालं तर आवडती वस्तू फूल. फुलांमध्ये कृष्णाला पारिजातकाचे फूल जास्त आवडते. राधेने दिलेली वैजयंती माला अर्थात तुळशीची माळ ही ही त्यांच्या आवडीची आहेच. प्राण्यांमध्ये कृष्णाला आवडता प्राणी म्हणजे घोडा. कृष्णाकडे चार पांढरे शुभ्र घोडे होते. कृष्णाने त्यांची नावे त्यांच्या वैशिष्ट्यानुसार दिली होती. शैव, सुग्रीव, बलाहक आणि मेघपुष्प अशी नावे त्यांची ठेवलेली होती. श्रीकृष्ण हे उत्तम सारथी होते. शंखासूर नावाच्या दैत्याला यादव सेनेने मारलं होतं तेव्हा त्यांच्या शवाजवळ पडलेला शंख कृष्णाने उचलला आणि मथुरेला येऊन आचार्य संदीपनी ऋषींना दिला. आचार्याने त्याचं नाव पंचजन्य ठेवून तो शंख कृष्णाला परत केला. आयुधाबद्दल बोलायचं झालं तर संदीपनींनी त्यांना शंखाबरोबरच अतितंजय नावाचे धनुष्य दिले. शिवाय श्रीकृष्णाकडे सुदर्शन चक्र होते. हे चक्र विष्णूने उत्तराखंडातील गढवाल जिल्ह्यातील श्रीनगर गावात असलेल्या कमलेश्वर शिवमंदिरात तपश्चर्या करून मिळवलेलं होतं. ते विष्णूने त्यांच्या कृष्ण अवतारात धारण केले व वापरले. मुरली अर्थातच बासरी. श्रीकृष्णाकडे मुरली होती. पहिली मुरली त्यांना त्यांचे पिता नंद यांनी दिली होती. मोरपंख. रामराज्यातील मोराचे ऋण फेडण्यासाठी पुढील कृष्ण जन्मात नेहमी मोरपीस आपल्या मुकुटात धारण करत असे. श्रीकृष्णांच्या शिक्षणाबद्दल बोलायचं झालं तर श्रीकृष्ण आणि बलराम यांनी संदीपनी ऋषींकडे गुरुग्रही राहून शिक्षण घेतलेले होते. भगवान श्रीकृष्णांचं कार्य. कुरुक्षेत्र या युद्धात कृष्ण पांडवांच्या बाजूने लढले. महाभारतात म्हटले जाते की कृष्णाच्या तेजाने जिंकला गेला नाही असा एकही राजा किंवा क्षत्रिय नाही. हिंदू धर्मात कृष्णाला पूर्ण पुरुष मानले जाते. भारतीय जनमानसावर कृष्णाचा मोठा प्रभाव आहे. कृष्णलीला किंवा कृष्ण नीती असे शब्द त्यांच्यामुळे रूढ झालेले आहेत. भगवान श्रीकृष्णाचा जेव्हा देहांत झाला तर त्यांच्या त्या काळच्या वयाबद्दल वेगवेगळी मत मतांतर आहेत, पण कृष्ण चरित्रानुसार कृष्णाच्या मृत्यूसमयी वय एकशे आठ वर्षे होते. महाभारत संपल्यानंतर राजसूय यज्ञात पहिला मानकरी म्हणून कृष्णाची निवड झाली.
कृष्ण हा एकमेव व्यक्ती होता ज्याला भूतकाळ आणि भविष्यकाळ माहीत होते, तरी सुद्धा नेहमी वर्तमान क्षणी जगले. श्रीकृष्ण आणि त्यांचे जीवनचरित्र खरोखर प्रत्येक मनुष्यासाठी एक शिकवण आहे. गीता उपदेश. गीता उपदेशाबद्दल बोलायचं झालं तर महाभारताच्या सुरुवातीला अर्जुनास युद्धात प्रोत्साहित करण्यासाठी कृष्णाने त्याला भगवद्गीता सांगितली. यात आत्म्याचे अविनाशी असण्याचे तत्वज्ञान सांगितलेलं आहे. मार्गशीर्ष शुक्ल एकादशी हा दिवस गीता जयंती म्हणून साजरा होतो. निष्काम बुद्धीने प्रयत्न, कष्ट, काम केले पाहिजे. मनुष्याला कर्म सुटत नाहीत, ज्ञानी माणसालाही ती सुटत नाहीत. म्हणून प्रत्येकाने आपले कर्म केलं पाहिजे, मात्र फळाची अपेक्षा न करता सतत चांगले कर्म केले पाहिजे, म्हणजेच काम केले पाहिजे. समाजात राहताना लोकांच्या कल्याणासाठी काम केलं पाहिजे. कामासाठी कोणतीही लाच, भ्रष्टाचार न करता जीवनभर काम करा, हाच संदेश गीतेने दिलेला आहे. श्रीकृष्णाच्या जीवनातून मिळणारी शिकवण काय तर कर्मयोगी ही ईश्वराची पूजाच असते. कुठल्याही फलाची अपेक्षा न धरता निष्काम कर्म करणं हेच जीवन. भक्ती म्हणजे निस्वार्थ विश्वास, सेवा आणि पूजन. प्रेम म्हणजे कसलीही अपेक्षा न ठेवणारं निरपेक्ष आदरयुक्त आकर्षण. स्वतःतील तेजशक्तीचा शोध म्हणजेच जीवन. तो शोध लावून घेण्याचा मार्ग म्हणजे समर्पित भक्तिभाव व निर्लेप प्रेम. ज्याला अंतरंग कळलं, त्याच्यातील सुष्ट दुष्ट शक्ती कळल्या, त्याला जीवन कळलं. प्रसंगी आपल्या प्राणप्रिय जन्मभूमीचाही त्याग करावा लागतो कर्तव्याच्या पालनासाठी. वाढ आणि विकास हीच जीवनाची लक्षणं आहेत. वाढ म्हणजे आकाराची, बाहेरची, शरीराची वृद्धी. विकास म्हणजे संस्कारांनी घडवलेली माणसाची वृद्धी. कर्म कधीच हलकं किंवा मोठं नसतं, ते तसं बनवणाऱ्याच्या हलक्या मोठ्या दृष्टीमुळं दिसतं. मानवाची खरी संपत्ती आहे बुद्धिमत्ता. सुसंस्कारांनी पैलू पाडलेली निकोप बुद्धिमत्ता हेच खरं रत्न, तीच खरी संपत्ती आहे. तीच कणभर का होईना जीवन पुढे नेते, त्याचा विकास करते. गरिबी हा दोष नाही, पण मनाची गरिबी मात्र अवश्य दोष आहे. अहंकार, मग तो सत्ता, संपत्ती, सौंदर्य, सामर्थ्य, ज्ञान कशाचाही असो, मानवी जीवनाची तो प्रचंड हानी करतो. कणभरही तो जीवाला काही पुढे जाऊ देत नाही. सर्वाहून ज्ञानाचा, आध्यात्मिक ज्ञानाचा अहंकार अधिक वाईट. कर्मयोग ही ईश्वराची पूजाच असते. कुठल्याही फलाची अपेक्षा न धरता निष्काम कर्म करणं हेच जीवन. आता श्रीकृष्णाच्या अवतार समाप्तीबद्दल बोलूयात. कृष्णाची अवतार समाप्ती इसवी सन पूर्व पंचावन्नशे पंचवीस या वर्षी झाली.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे।
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Bhannat Maharashtra हा आमचा चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhannat Maharashtra.